15 ऑगस्ट 2024 रोजी गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की निलेश भरत गावित, राहणार किलवनपाडा, तालुका नवापूर आणि टिंकू कुमार नितेश्वर सिंग राजपूत, राहणार लखानी पार्क, नवापूर यांनी संगनमत करून विदेशी दारू आणि बियर ही गुजरात राज्यामध्ये चोरटी विक्री करण्याच्या उद्देशानं नवापूर तालुक्यातील किलवनपाडा गावामध्ये निलेश भरत गावित यांच्या राहत्या घरातील एका खोलीमध्ये मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर साठवणूक केली अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्या अनुषंगानं नवापूर पोलीस ठाणे यांच्या येथील पोलीस पथकानं दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 1 वाजेच्या सुमारास नवापूर तालुक्यातील किलवणपाडा गावामध्ये निलेश भरत गावित यांच्या राहत्या घरामध्ये छापा टाकून कायदेशीर कारवाई केली आहे. त्यांच्या घरातील बैठक खोलीच्या बाजूस असलेल्या एका खोलीमध्ये सुमारे 4,33,200 रुपये किमतीचा विदेशी दारू आणि बियर तसेच टिंकू कुमार नितेश्वर सिंग राजपूत यांच्या अंगझडतीमध्ये सुमारे 5,000 रुपये किमतीचा विवो कंपनीचा अँड्रॉइड मोबाईल फोन असा एकूण 4,38,200 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. पोलीस शिपाई दीपक पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नवापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार, निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक नंदुरबार, संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार यांच्या मार्गदर्शनानुसार नवापूर पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रमोद पाठक, पोलीस हवालदार साहेबराव बहिरम, दिनेश कुमार चंद्र वसुले, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद पाठक, पोलीस हवालदार साहेबराव बहिरम, दिनेश कुमार सुभाषचंद्र वसुले, सुनील निकम, पोलीस शिपाई दीपक पाटील, अमन पटले, रणजित महाले, विजय पवार यांच्या पथकानं केली आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर, नंदुरबार.